मधुर ऑप्टिशियन्स, नवीन प्रकारच्या लेटेस्ट फॅशनच्या चष्म्याच्या फ्रेम्स आणि ब्रँडेड गॉगल्स. आमचा पत्ता: मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे.
आपण पाहतात Sarthak News. जाईचा मारुती मंदिरामध्ये हनुमान जयंती उत्साहात साजरी. श्रमिक नगर येथील जाईचा मारुती मंदिरामध्ये हनुमान जयंती निमित्ताने अभिषेक, सत्यनारायण पूजा, महाप्रसाद अशा कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. जाईचा मारुती मंदिर ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष पोपटराव जेजूरकर यांच्या पुढाकाराने या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात येते. गेल्या 19 वर्षापासून या कार्यक्रमाचे नियमित आयोजन करण्यात येते. परिसरामध्ये भक्तिमय, मंगलमय, आनंदमय वातावरणामध्ये जाईचा मारुती मंदिरामध्ये नागरिकांच्या सहकार्याने हनुमान जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. या कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून राजकीय, धार्मिक क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. तर सौ निलिमा पोपटराव जेजूरकर, सौ क्रांती भारत जाधव याही या कार्यक्रमास उपस्थित होत्या. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी मंडळाचे संस्थापक अध्यक्ष पोपटराव जेजूरकर, सुरेश भाबड, दिलीप नेमसे, निलिमा जेजूरकर, ज्ञानेश्वर कसबे, सुरेश पाटील, अशोक नलगे, बन्सीलाल बाविस्कर, गोरख मंडळ, संजय निकम, विजय निकम, सुरेश कटारे, भगवान गरुड, विश्वनाथ साबळे, कडलक बाबा, गोसावी काका, बागुलसर, सुनील सिरसाट, आकाश सापतळकर, पांडुरंग बाविस्कर, अशोक पाटील, संजय लोंढे यांनी प्रयत्न केले.
प्रथमतः हनुमान जन्मोत्सवाच्या सर्वांना शुभेच्छा. जाईचा मारुती मंदिरामध्ये हनुमान जन्मोत्सव गेल्या 27 वर्षापासून लगातार होतोय आणि या हनुमान जन्मोत्सवाला कार्यकर्ते व भाविक इतके जोरात असतात का अक्षरशः इथं दर हनुमान जयंतीला 2-2.5 हजार लोक येतात आणि दर्शन घेतात व महाप्रसादाचा लाभ घेतात. माझ्याकडून व जाईचा मारुती मंदिर ग्रुपकडून सर्वांना हनुमान जन्मोत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा. काही हनुमान जन्मोत्सवाचा जन्म 5 वाजून 45 मिनिटांनी जे पूजेला सुरुवात झाली आणि सकाळी 7:30पर्यंत पूजा चालली व सत्यनारायण पूजा केली, हनुमान जन्मोत्सवाची पूजा झाली आणि नंतर महाप्रसादाचा सकाळपासून वाटप चालू झालं. आतापर्यंत महाप्रसादाचे 2-2.5 हजार लोक जेवून गेले, महाप्रसाद घेऊन गेले. अजून पण होप चालूच आहे. दरवर्षीप्रमाणे आमचं हनुमान जन्मोत्सवाच्या कार्यक्रमाला असा भरभरून प्रतिसाद लाभतो, त्याबद्दल सर्वांचे धन्यवाद.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.